नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Khanapur तालुक्यातील अंगणवाडी केंद्र क्रमांक पंच्याण्णव, शहाण्णव आणि सत्त्याण्णव येथे नुकतेच पोषण अभियानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात लहान मुलं आणि मातांसाठी संतुलित आहार, पोषणाचं महत्त्व आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन देण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच लक्ष्मीबाई शिंदे पाटील, माजी सरपंच प्रशांतदादा सावंत, ग्रामविकास अधिकारी सुभाष भोते, शिवाजीराजे शिंदे, पोलीस पाटील शीतल लांब, डॉक्टर कुंभार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमात स्थानिक आरोग्य कर्मचाऱ्यांनी मुलांच्या वजन उंची मापनाचं आयोजन केलं. तसेच आई वडिलांना लहान मुलांसाठी योग्य आहाराची माहिती दिली. याशिवाय लहान मुलांसाठी पोषणयुक्त अन्नाचे नमुने सादर करून त्यांचे उपयोग कसे करावे हे समजावण्यात आले. सरपंच शिंदे म्हणाले, अशा अभियानामुळे ग्रामीण भागातील पालक आणि मुलांना पोषणाबद्दल जागरूकता वाढविण्यात मदत होते आणि त्यांच्या आरोग्याचा दर्जा सुधारण्यास हातभार लागतो. यावेळी अंगणवाडी सेविका, मदतनीस व माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.